या भाजीचं नाव घेताच नाक मुरडणारे सुद्धा आवडीने खातील अशी सुपर टेस्टी क्रीमी क्रीमी अशी karlyachi bhaji आज मी इथे बनवते आहे आणि तुमच्यासोबत शेअर पण करते आहे. तर हॅलो, हाय, नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर ही सुपर टेस्टी कारली बनवण्यासाठी आपल्याला इथे अर्धा किलो कारली घ्यायची आहे. कारली थोडी डिफरंट आहे आहे ना, कारण ही आमच्याकडे पांढरी कारली म्हणून ओळखली जाते. ॲक्च्युली ती पोपटी कलरची राहतात, पण आमच्याकडे त्याला पांढरी कारली बोललं जातं. ही कारली टेस्टी असतात आणि लवकर शिजतात सुद्धा. तर अशा पद्धतीने ही कारली स्वच्छ धुवून मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कापायची, मीठ आणि हळद लावून अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून द्यायची. अर्ध्या तासानंतर ही कारली थोडी मऊ पडतात, मग हाताने त्याचं असं पाणी पिळून घ्यायचं, कडवटपणा कमी होतो. त्यानंतर आता आपण काय करूयात, तर कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं, त्यामध्ये ही कारली आपल्याला परतवून घ्यायची आहे शिजेपर्यंत. अधूनमधून उलटपालट करत राहायचं, कारण काय होतं, karlyachi bhaji करताना अगोदर कारलं परतून घेतलं की शिजतेही लवकर आणि चवसुद्धा छान लागते. आता ही छान परतल्या गेलेलं आहे कारलं, तर आपण काढून घेऊया आणि त्याच तेलामध्ये एक मूठभर आपण हिरवी मिरची घालूया. दोन मोठे मोठे कापलेले कांदे घालायचे, खडा मसाला घालायचा. हिरवी मिरची आपण यासाठी घालतोय की लाल मिरचीचा आपण इथे वापर नाही करणार आहोत. त्यानंतर इथे थोडीशी शिमला मिरची, अद्रक, लसण, एक मूठभर आपण हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि त्याच्या अर्धी आपल्याला इथे पुदिनासुद्धा घालायचा आहे. आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नका घालू, पण खरंच सांगते चव अप्रतिम लागते. मसाला छान परतला गेला की शेवटी टमाटर घालायचा आणि मसाला थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचा. आता कारल्याला क्रीमीनेस आणण्यासाठी मी इथे दहा बारा काजू आणि दोन चमचे तीळ अर्धा ते पाऊण तास चांगले भिजवून घेतलेले आहे. थोडंसं पाणी घालून मिक्सरला एकदम बारीक असं त्याची क्रीम म्हणजेच पेस्ट तयार करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेला मसाला घालायचा आणि तो सुद्धा थोडं थोडं पाणी घालून एकदम बारीक असा आपल्याला वाटून घ्यायचा आहे, साधारण अशा पद्धतीने. कारण मसाला जितका चांगला वाटला जाईल ना तर तितका चांगला त्याची चवसुद्धा येते. त्यानंतर कढईमध्ये तेल घालायचं आणि इथे मोहरी जिरं न घालता मी इथे कलौंजी घालते आहे. एक तेजपत्ता आणि वाटलेला मसाला घालायचा, व्यवस्थित त्याला मिक्स करायचं, झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत चांगलं याला परतवून घ्यायचं आहे. मसाला छान परतला गेला की तयार केलेली क्रीम म्हणजेच काजू आणि तिळाचं वाटण घालायचं. आता आपण त्यामध्ये धने पावडर, जिरे पावडर आणि काळी मिरी पावडर घालूया. तिखटपणा येण्यासाठी थोडीशी हळद घालायची. हा मसाला चांगला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर परतलेली कारली घालायची आणि कारलीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. सगळा मसाला व्यवस्थित कोट झाला पाहिजे. त्यानंतर घालूया आपण चवीनुसार मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर. झाकण ठेवून चांगली एक उकळी काढून घ्यायची. मग तयार होते तुमचं एकदम क्रीमी क्रीमी असं सुपर टेस्टी karlyachi bhaji. खरंच सांगते, तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा karlyachi bhaji नक्की करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तर नक्कीच आज मी बनवलेली कारल्याची सुपर टेस्टी भाजी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.